सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र, जय हिंद. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच आहे की या महाराष्ट्र राज्याला लागलेले सन्माननीय कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब हे कृषी मंत्री कम आणि झाकण झुले मंत्री जादा आहेत. कारण की अजितदादा, मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही केलेला सत्तर हजार करोडचा घोटाळा आणि त्या घोटाळ्याचे पुरावे घेऊन या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बैलगाडीत घेऊन मंत्रालयापर्यंत जाऊ लागले, हे मला या महाराष्ट्राला नाही सांगायचं. या प्रश्नाची जाणीव मला महाराष्ट्राला करून द्यायची नाही आहे. दादा, तुमच्या पक्षाचे या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. दादा, हे मंत्री कम आणि झाकण झुले जादा आहेत, कारण की यांना कळत नाही आहे की आपण एका संविधान पदावर बसलेलो आहोत. शेतकऱ्याच्या उपाययोजनासाठी आपण या महाराष्ट्र राज्यात निवडलेले गेलेलो आहोत. हे कृषी मंत्री हे शेतकऱ्याच्या हिताचं मंत्रिपद आहे. या कृषी मंत्र्या पदाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी काय उपाययोजना केल्या जातील हे त्यांचा आराखडा नाही आहे. या कृषी मंत्री पदाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी कोणत्या योजना राबव राबवल्या आहेत आणि इथून पुढं कोणत्या योजना राबवणार आहेत हे त्यांच्याकडे आराखडा नाही आहे. ते करायला जातात एक म्हणजे अर्थात झाकणझुले मंत्री आहेत या महाराष्ट्राचे. ते झाकणझुले या शब्दाचा मी अर्थ स्पष्टीकरणार्थ या व्हिडिओच्या माध्यमातून देतो, नाहीतर तुम्ही उलट माझ्यावरच ॲक्शन घेतान. कारण की मी हे झाकणझुले या ग्रामीण शब्दातला अर्थ निघतो की खायला जातात भजन, खाऊन येते जलेबी. हे असे महाराष्ट्र राज्याला लाभलेले कृषी मंत्री आहेत माणिकरावजी कोकाटे साहेब.